चला, नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. कोण आलंय? आ, कोण दिसतंय आज तुम्हाला? इकडं कोण आलंय? हं? आमची हर्षदा आली, गुजरातला गेलती. कुठे गेलती माहिती का? गुजरातला. आणि एवढं सोपं नाही बरं का, ती पार गुजरातला जाऊन कपडे घेऊन आली. ओय जिओ.
ते बी कोणाला आणली म्हणा?
आणि ती बी कोणाला कपडे आणलेत का? हा.
तुम्हाला.
आल्या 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 आल्या, तिला भूक लागली बघ की आज कशी खाती या. तिकडं काय लवकर भेटत नव्हतं खायला. तिकडं 12-1 वाजता जेवत असतं ना का नाही?
पप्पांना आणले पप्पा. मग आम्ही सकाळ सकाळ ढोकळा खायचो.
चला, खमण ढोकळा खायची ती तिकडे, जाऊ द्या, असू द्या. त्याला हर्षदा आली, गौरी जो दुखत आहे गौरीचं, गौरी झोपली. आणि मग म्हणलं चला असू द्या. आता ह्या दोघे कोण आहेत माहिती का? आपण यांना पाहिलं का?
कोण आहेत हे?
कोण असतील बरं, सांगा बरं. हं? जुग्या बहिणी, जुग्या.
आज आमच्या मिस्टरचा वाढदिवस आहे.
हा.
पतिदेवांचा.
वाढदिवस आहे आज, मग काय.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बर, सगळ्यांना शुभेच्छा आज वाढदिवस.
सगळ्यांना, तुम्हाला द्यायच्यात आम्ही.
आम्हाला बी.
तुम्हालाच की मग.
बर.
Happy birthday.
Happy birthday To you.
to you. Same to you का नको?
नको नको.
Same to नको. काय तुझी वय त्या माझ्या बॅगेत बघ की.
अरे माझं.
चला, अण्णा गेले पाया पडायला, आई गेली बाजारला. चला, जायचं आता मुलाखती घ्यायला.
काढलं त्यात ना.
आणि दोस्तांनो, काही विषय की झालाय माहिती का? मामाने नवीन चॅनल काढलाय माहिती का? कोणता काढलाय माहिती का? खरं न्यूज. हा नवीन चॅनल काढलाय, सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं मामाला त्या चॅनलला पण. तुम्हाला आवडलं तर फक्त बातम्याला, बातम्याचा चॅनल आहे बरं का तो खरं न्यूजमध्ये. फक्त बातम्या टाकणार आहे मी त्यात. आणि ह्या ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपलं घरचं घरचं व्हिडिओ टाकायचं. त्याच्यामुळं म्हणलं सेपरेट काढायचं. कसं होतं, ह्यातमध्ये ती जुळत नाही. आणि मग ती सेपरेट असलं, ही सेपरेट असलं म्हणजे टेन्शन नाही. मग ती बातम्या ही सेपरेट बातम्या असल्या ना, मग ती जमतं ना बातम्याचं सेपरेट. मग त्याच्यामुळं काय आहे, खरं न्यूज आपल्या बाच्याचं कोणता आहे खरं तेच, आणि आपला कोणता खरं न्यूज काढलाय त्याला फक्त सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि मामासाठी. आणि थोडासा ते आपल्याला चॅनल थोडा वाढवायचा आहे ना, पुढे न्यायचा आहे. मग त्याच्यामुळं हे कोणाला बी दादा आला काय. आणि मग त्याच्यामुळं बाकी काही नाही वांदव. अवश्य बरं का सबस्क्राईब करा त्याला पण. कोणता माहिती ना? खरं न्यूज. होय हर्षदा, कोणता ग?
खरं न्यूज.
हा, आमच्या हर्षदान चॅनल खोलला आता. हे हे चॅनल आमच्या हर्षदान द्यायचं आहे आणि आपल्याला खरं न्यूज ठेवायचं आहे. मग चला, असू द्या.